नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचा आहे मस्तपैकी मायक्रोनी पास्ता, आपल्या मुलांच्या आवडीचा किंवा आपल्यालाही आवडत असेल मायक्रोनी पास्ता बनवायचा आहे. तर बघा, हा मायक्रोनी पास्ता घेतलेला आहे आपण. पास्ता वेगवेगळ्या प्रकारचा असतो बघा, बघितला असेल तुम्हाला, त्याच्यातला हा मायक्रोनी पास्ता आहे. त्याच्यासाठी थोडा देशी तडका द्यायचा आहे आपल्याला. तर बघूया याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला काय काय पाहिजे ते. तर बघा, इथं तीन टोमॅटोची पेस्ट घेतलेली आहे मी. पेस्ट किंवा कापून सुद्धा घालू शकता. पेस्ट जर घातली ना तर छान ते मिळून येतं पास्त्याला, सगळं ते लागती पेस्ट. आणि टोमॅटो थोडासा इकडे तिकडे होतो नाही का, पण तरी तुम्ही घालू शकता, कापूनही घालू शकता. इथं आले लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे बघा. इथं ते एकतर तुम्ही कापून घेऊ शकता किंवा मग अशी ओबडधोबड क्रश करून घेऊ शकता मिक्सरवरती. तुम्हाला बारीक कापता येत असेल तर चार पाच लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा आणि दोन मिरच्या बारीक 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 कापून घ्यायचे. मी आपलं मिक्सरला ते थोडंसं फिरवून घेतलेले बघा. छोटंसं एक गाजर होता ते बारीक कापून घेतलेले, दोन शिमला मिरची होत्या त्या बारीक कापून घेतलेल्या, कांदा आहे एक मीडियम साईजचा होता तो कापून घेतलेला आहे. तर हे घालायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या भाज्या घालायच्या आणखी घालू शकता तुम्ही तुमच्या आवडीने. याशिवाय याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे, आता ह्या गोष्टी आहेत त्या ऑप्शनल आहेत, म्हणजे पास्त्यामध्ये जातात ह्या, नसतील तरी चालते, एवढं एवढं घालून सुद्धा तुम्ही पास्ता करू शकता. इथं चिली फ्लेक्स आहेत बघा, आता कुठे मिळतील, एखादं जर गाव असेल खेडेगाव तर तिथं नाही मिळणार, नाही घालायचं. मिरची पूड आहे, चिली फ्लेक्सच्या ऐवजी मिरची पूड घालतोयच आपण, एक चमचा मिरची पूड घातलेली आपण. आणि हे आहे मिक्स हर्ब्स म्हणतात त्याला, किंवा याशिवाय आहे ऑरिगॅनो किंवा मिक्स हर्ब्स म्हणतात त्याला. आता छोटे छोटे मार्केट असतात तिथेही सगळं मिळतं, पहिले नव्हतं मिळत दुकानांमध्ये, पण आता छोटे छोटे मार्केट आहे, सुपर मार्केट तिथं मिळतंय. छोटे छोटे पुडा असतात, पंचवीस एक रुपयाला, वीस रुपयाला, पंचवीस रुपयाला असतात पुढे. तर हे घालायचे आपल्याला, हे जर असेल तर घाला, नाही तर नुसतं तरी चालणार. याशिवाय बटर लागणार आहे आपल्याला, थोडंसं बटर आणि चीज. आता हे पण ऑप्शनल आहे, चीज जर घातलं तर छान होतं पास्ता, मुलांनाही आवडतं. नाही चीज नाही घातलं तरी चालणार आहे. बटर नाही तेल घालायचे आपण तरी पास्ता होतोय आपला. त्याशिवाय बघा इथं मी पुढे आणलेले आहेत पास्ता मसाल्याचे. आता हे पास्ता मसाला तर सगळ्या दुकानांमध्ये, अगदी गावातल्या छोट्या छोट्या दुकानांमध्ये सुद्धा ह्या मसाल्याच्या पुड्या मिळतात आपल्याला. तर ही पास्ता मसाल्याची पुडी आहे, कुठलीही कंपनीची घ्या, काही हरकत नाही. एवढं साहित्य. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला तो पास्ता आहे तो शिजवून घ्यायचा असतो. चला तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पास्ता आहे तो शिजवून घ्यायचा. तर कढईमध्ये पाणी ठेवले बघा मी, मोठं भांडं ठेवायचं थोडं, त्याच्यामध्ये घालायचं थोडंसं तेल.
मीठ पण घालायचं आपल्याला थोडंसं. मीठ घालूया थोडंसं. नंतर आपण थोडंसं पास्ता करताना घालायचं ते मीठ. बेचव पास्ता लागू नये म्हणून आपण हे मीठ घालतो. पाणी उकळी आलेली, आता आपण पास्ता याच्यामध्ये घालायचं. गॅस अगदी बारीक करायचा नाही, मीडियम गॅसवरती चांगलं त्याला सात मिनिटं तरी शिजू द्यायचं. आणि पास्ता पूर्ण शिजू द्यायचा नाही, थोडासा कच्चा ठेवायचा, गिर्रासा शिजवून द्यायचा नाही. आता पास्ता आहे तो आपण दुसरीकडे ठेवूया, दुसऱ्या शेगडीवरती. तोपर्यंत आपण त्याची जी ग्रेव्ही किंवा सॉस आहे तो बनवून घेऊ. तर बघा इथं मी एक फ्राय पॅन ठेवलेला आणि त्याच्यामध्ये घालूया थोडंसं बटर. पहिल्यांदा तेल घालूयात. दोन चमचे तेल घातले मी. त्याच्यानंतर घालूया बटर. बटर बाहेर ठेवल्यामुळं मेल्ट झालेले. दोन चमचे तेल घातलेले मी, एक चमचाभर, एक दोन चमचे बटर घातलेले आहे. खूप लाल होईपर्यंत कांदा नाही परतायचा आपल्याला. गाजर घालूया, शिमला मिरची पण घालूया. ते परतून घेऊया चांगलं, त्याचा कच्चा पण आहे तो गेला पाहिजे. तर बघा मी टोमॅटो प्युरी पण घातलेली आहे आणि व्हिडिओ चालू करायचा राहून गेला, तर टोमॅटो प्युरी घातलेली आहे आणि दोन मिनिटं आपण हे परतून घ्यायचं. आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट पण घातलेली आहे मी, एक दीड चमचा.
चला आता काही मसाले आहेत ते घालूया आपण हे. ऑरिगानो वगैरे आणि लाल तिखट, चिली फ्लेक्स. आपला शिजलेला आहे. आता तो आपण एखाद्या चाळणीमध्ये थोडंसं थंड पाणी घालूया याच्यावरती. शिजण्याची प्रक्रिया असते त्याची ती बंद होते. तर बघा पास्त्याला आपण तेल चांगलं चोळून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालूया याच्यामध्ये. याच्यामध्येच घालायचं आपल्याला चीज. चीज घालायचे बघा, कुठलंही चीज असेल तुमच्याकडे अवेलेबल ते घालायचं बघा. चीजमुळे छान टेस्ट येते त्याला, असेल तर घालायचं, नसेल तर नाही. आणि थोडंसं आणखी पाणी घालूया आपण याच्यामध्ये. आपण टोमॅटोची पेस्ट घातली त्यामुळे काय करायचं, थोडीशी साखर घालायची आपल्याला, आंबट पण असतो ना त्याच्यामध्ये. कढईमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलंय. आता आपण हा पास्ता जो आहे त्याच्यामध्ये सॉसमध्ये घालूया जो आपण बनवलाय. गॅस थोडासा मोठा करायचा आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. तर बघा पास्ता आहे आपला तयार. चला सर्व करून करायचंय आपल्याला प्लेटमध्ये. मस्त झालेलं आहे बघा, छान आहे. तर बघा बनवून तयार आहे आपला मस्त असा मायक्रोनी पास्ता, मस्त आणि झटपट असा. जर कोणाला येत नसेल तर त्याच्यासाठी मस्त अशी रेसिपी आहे. याच्यावरती आणखी चीज घालायचा आणि खायचं मस्तपैकी. असेल अवेलेबल होत असेल तर घालायचं चीज आणि मस्त लागतं, अगदी छान. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर पटदिशी लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपले ज्या रेसिपी आहेत तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगा.